नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि सुंदर अशा आपल्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, गुरुपौर्णिमा.
नमस्कार.
हो, अगदी.
यावर्षी म्हणजे दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे हा दिवस.
हो. तर या दिवसाचं नक्की महत्त्व काय आहे हे जरा समजून घेऊया.
हम्म.
आपल्याकडे माहितीसाठी विकिपीडिया आहे, काही लेख आहेत आणि हो, आयुर्वेदाचा दृष्टिकोन पण आहे.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा फक्त हिंदूंसाठी नाही, तर बौद्ध, जैन परंपरांमध्ये पण तिला खूप महत्त्व आहे.
अगदी. हा कृतज्ञतेचा दिवस आहे आपल्या गुरूंसाठी.
बरोबर. तर मग आजच्या या आपल्या चर्चेत आपण गुरुपौर्णिमेचा अर्थ, तिचं महत्त्व आणि ती साजरी कशी करतात यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्की.
सुरुवात कदाचित गुरु शब्दापासून करूया. त्याचा अर्थ काय आहे नक्की?
हो, तिथूनच सुरुवात करायला हवी. गुरु हा शब्दच बघा ना, किती खोल आहे. संस्कृतमध्ये गु म्हणजे अंधार, आपलं अज्ञान, आणि रू म्हणजे तर तो अंधार दूर करणारा.
अच्छा.
म्हणजे जो अज्ञानाचा अंधार बाजूला सारून आपल्याला ज्ञानाकडे नेतो तो गुरु. खरं तर हीच मूळ संकल्पना आहे.
वाह, खरंच किती अर्थपूर्ण आहे हे. आणि हा एकच दिवस इतक्या वेगवेगळ्या परंपरांमध्ये महत्वाचा कसा मानला जातो? म्हणजे हिंदू धर्मात काय विशेष आहे?
हो, तर हिंदू धर्मात हा दिवस आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येतो.
हम्म.
याला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात.
व्यासपौर्णिमा, अच्छा.
हो, कारण असं मानलं जातं की हा महर्षी व्यास, ज्यांनी महाभारत लिहिलं आणि वेदांचं वर्गीकरण केलं, त्यांचा जन्मदिवस आहे.
अरे वा, वेदांचं वर्गीकरण म्हणजे?
हो, त्यांनी वेदांना चार भागात विभागलं: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. ज्ञानाचं व्यवस्थापन केलं त्यांनी.
खूप मोठं काम आहे हे.
अगदी. आणि एवढंच नाही, योग परंपरेत तर असं मानतात की याच दिवशी भगवान शिव पहिले गुरु झाले, आदिगुरु.
आदिगुरु म्हणजे शिवांनी सुरुवात केली.
हो, त्यांनी सप्तर्षींना, त्या सात महान ऋषींना योगाचं ज्ञान दिलं. ज्ञानाची पहिली गंगा तिथून वाहायला लागली असं म्हणतात.
म्हणजे ज्ञान आणि त्याचं हस्तांतरण हाच या दिवसाचा गाभा दिसतोय.
बरोबर.
मग बौद्ध आणि जैन धर्मांमध्ये काय महत्त्व आहे या दिवसाचं?
तिथेही ज्ञानाचाच संदर्भ आहे. बौद्धांसाठी हा दिवस खास आहे, कारण गौतम बुद्धांना ज्ञान मिळाल्यानंतर त्यांनी पहिला उपदेश सारनाथ इथे दिला, तो याच दिवशी.
पहिला उपदेश.
धम्मचक्र प्रवर्तन.
अगदी.
आणि जैन परंपरेत चोवीसावे तीर्थंकर महावीर स्वामी यांनी इंद्रभूती गौतम यांना आपला पहिला गणधर म्हणजे मुख्य शिष्य बनवलं, ते याच दिवशी.
अच्छा, म्हणजे दोन्हीकडे ज्ञानाची सुरुवात महत्वाची ठरली.
हो ना. आणि नेपाळमध्ये तर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा होतो, हे पण आहे.
हो, हे ऐकलंय. म्हणजे गुरु आणि शिक्षक यांच्याबद्दलचा आदर इथे पण दिसतो.
अगदी. तिथे विद्यार्थी शिक्षकांना मान देतात, भेटवस्तू देतात. मूळ भावना तीच आहे, कृतज्ञता.
मग ही कृतज्ञता पारंपरिक पद्धतीने कशी व्यक्त करतात? म्हणजे काही गुरुपूजा वगैरे असतं ना?
हो तर, पारंपरिक पद्धतीत गुरुपूजा महत्वाची आहे. शिष्य आपल्या गुरूंना फुलं, फळं, काहीतरी भेटवस्तू देतात, मंत्र म्हणतात.
हम्म.
काही ठिकाणी पदपूजा पण करतात, म्हणजे गुरूंच्या पादुकांची किंवा पायांची प्रतिकात्मक पूजा. हा त्यांच्या ज्ञानाबद्दलचा आदर असतो.
बरोबर.
बरेच जण उपवास करतात, ध्यान करतात, गुरूंचे ग्रंथ म्हणजे गुरुगीता वगैरे वाचतात.
आश्रमांमध्ये पण काही कार्यक्रम असतात का?
हो, नक्कीच. भजन कीर्तन आयोजित केलं जातं आणि विशेषतः जे संन्यासी आहेत ते चातुर्मासात, म्हणजे पावसाळ्याच्या चार महिन्यात आपल्या गुरूंची विशेष पूजा करतात.
हम्म. अच्छा. आणि आजच्या काळात म्हणजे आता हे सगळं कसं होतं, व्हॉट्सॲपवर तर खूप शुभेच्छा येतात, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू किंवा गुरु म्हणजे परीस.
हो हो काळ बदलला तरी मला वाटतं ती भावना कायम आहे.
हम्म.
फक्त कदाचित व्यक्त होण्याची पद्धत थोडी बदलली असेल. आजही लोक कृतज्ञता म्हणून पत्र लिहितात किंवा गुरूंना आवडेल अशी भेट देतात किंवा काही जण गुरूंच्या शिकवणीनुसार काहीतरी सेवा करतात, गरजू लोकांना मदत करणं वगैरे.
हो हो ते पण एक मार्ग आहे.
आणि शाळा कॉलेजात पण शिक्षकांचा सन्मान होतोच की या दिवशी. ते व्हॉट्सॲप संदेशसुद्धा त्याच भावनेचा एक भाग आहेत.
हे सगळं झालं आध्यात्मिक आणि भावनिक बाजू, पण आयुर्वेदात पण याचा काही संदर्भ आहे असं वाचनात आलं. चंद्र आणि मन असं काहीतरी.
हो, बरोबर. हा एक इंटरेस्टिंग अँगल आहे. आयुर्वेद काय म्हणतं की चंद्राचा थेट संबंध आपल्या मनाशी असतो, मानस.
मनाशी.
अच्छा. आणि पौर्णिमेला चंद्राची ऊर्जा सर्वात जास्त असते. त्याचा परिणाम आपल्या भावनांवर, मानसिक स्थितीवर होतो.
हो का?
त्यामुळे गुरुपौर्णिमेला ध्यान करणं किंवा अभ्यंग म्हणजे तेल लावून स्वतःला मालिश करणं हे चांगलं मानलं जातं. आणि एक खास गोष्ट म्हणजे मून बाथिंग, म्हणजे चंद्राच्या प्रकाशात बसणं किंवा फिरणं.
मून बाथिंग, चंद्रस्नान, हे काय नवीनच ऐकतोय. काय फायदा होतो त्याचा?
आयुर्वेद म्हणतं की याने शरीरातला पित्तदोष कमी होतो, म्हणजे उष्णता कमी होते.
अच्छा.
त्यामुळे मानसिक शांतता वाढते, भावना स्थिर होतात. म्हणजे या अर्थाने पाहिलं तर गुरु फक्त आध्यात्मिक मार्गदर्शक नाही, तर तो अज्ञानरूपी आजार दूर करणारा वैद्य आहे जणू, आपल्याला शांत, मूळ स्थितीकडे नेणारा.
वा, म्हणजे यात शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा पण विचार आहे.
हो, नक्कीच.
एकंदरीत आजच्या आपल्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की गुरुपौर्णिमा म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर वेगवेगळ्या संस्कृती आणि परंपरांमध्ये रुजलेला एक मोठा विचार आहे. ज्ञानाचा, मार्गदर्शनाचा उत्सव आहे हा.
अगदी. श्रद्धा, परंपरा आणि स्वतःकडे बघण्याची संधी या सगळ्याचा संगम आहे यात.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण नेहमी औपचारिक गुरूंबद्दल बोलतो, शिक्षक, आध्यात्मिक गुरु वगैरे.
हं.
पण आजच्या आपल्या आयुष्यात असे नकळतपणे आपला अंधार दूर करणारे कोण आहेत?
अच्छा, म्हणजे?
कदाचित ते आपले मित्र असतील, कुटुंबातले कोणी असतील, एखादं पुस्तक असेल किंवा अगदी एखादा कटू अनुभव पण असू शकतो जो आपल्याला काहीतरी शिकवून जातो.
बरोबर आहे.
तर ही जी कृतज्ञतेची शिकवण आहे गुरुपौर्णिमेची, ती आपण आपल्या रोजच्या आयुष्यात या अशा अनौपचारिक गुरूंच्या बाबतीत पण कशी अंमलात आणू शकतो, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
खरंच आहे. विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.